नमस्कार, मी ज्योती घनश्याम. साहित्य चपराक दिवाळी अंक दोन हजार पंचवीस मधील ज्येष्ठ संपादक श्रीराम ग. पचिंद्रे यांचा पुस्तक देते प्रेरणा हा लेख आपल्याला वाचून दाखवत आहे. पुस्तक जग काही विलक्षणच असतं. पुस्तक हातात घेऊन शांतपणे निवांतपणे वाचत त्यातल्या आशयाचा आस्वाद चवीचवीनं घेण्याचा आनंद अनोखाच असतो. वाचता वाचता काही समजलं नाही किंवा काही भाग खूप आवडला तर पानं मागं उलटून पुन्हा पुन्हा वाचण्यातही वेगळी मौज असते. बालपणीची अंगठा चोकायची सवय सुटल्यानंतर लहान लहान घास घेत मोठं होताना पुस्तकांची ओळख झाल्यानंतर अक्षरांशी नाते जोडत जोडत आपण लहान लहान पुस्तकं वाचायला आरंभ करतो तेव्हा एका अफाट आणि जादूभऱ्या विश्वात प्रवेश केलेला आहे याची मला जाणीव याची जाणीव मनाला कळत नकळत होत असते. छापलेलं पुस्तक हातात घेऊन वाचत बसण्याची ही गंमत आहे. पण पुस्तक हे केवळ मनोरंजनाचं साधन नाही. पुस्तकांमध्ये मानवी मनाला नवचेतना, नवसंजीवनी देण्याचं, प्रेरणा व स्फूर्ती देण्याचं एक अलौकिक सामर्थ्य असतं. जगभरातील असंख्य युवकांना असंख्य पुस्तकांनी पिढ्यानपिढ्या प्रेरणा दिल्याची उदाहरणं आहेत. छत्रपती शिवरायांच्या मनावर पराक्रमाच्या कथांचे आणि नैतिकतेचे संस्कार झाले होते. त्यांच्या बालपणी छापील पुस्तकं उपलब्ध नव्हती. छपाईच्या शास्त्राचा त्यावेळी भारतात विकास झालेला नव्हता. त्या काळी सर्व पुस्तकांच्या हस्तलिखित प्रती काढल्या जायच्या. रामायण, महाभारत आणि इतर प्राचीन ग्रंथ हस्तलिखित काढलेल्या स्वरूपात मिळत होते. हस्तलिखित असल्यामुळं ते दुर्मिळ असायचे. पण राष्ट्रमाता जिजाऊंनी ते ग्रंथ विकत घेऊन किंवा मोबदला देऊन लिहून घेऊन ते वाचून शिवबाला त्यातल्या गोष्टी सांगितल्या होत्या. साहित्यातल्या पराक्रमाच्या गोष्टी सांगत सांगत जिजाऊंनी त्यांच्या शौर्याला आकार दिला होता. परकीय आक्रमक अत्याचारी सत्ताधीशांबरोबर युद्ध करून स्वबळावर स्वराज्याची निर्मिती करण्याची प्रेरणा त्या राष्ट्रमातेने शिवरायांना द्यायला आरंभ केला. त्याला या गोष्टींनी मोलाचे सहकार्य केलं.
शिवरायांच्या आजूबाजूची धगधगती परिस्थिती, समोर उभे असलेले प्रखर वास्तव, जिजाऊंचा प्रेरक सहवास, लढाऊ बाण्याचे निष्ठावंत सवंगडी याबरोबरच पराक्रमाच्या कथांचे संस्कार शिवरायांच्या जडणघडणीत उपकारक ठरलेले आहेत. अधर्म आणि अन्यायाशी लढा, नैतिकता, सदाचरण यांचा त्यांना पाठ मिळाला. श्रीकृष्णाच्या चरित्रातून राजनीती, व्यूहरचना, कर्मयोग इत्यादी सद्गुणांची प्रेरणा त्यांनी घेतली. शिवरायांच्या व्यक्तित्वातून एक युगपुरुष निर्माण झाला. त्याला हे ग्रंथांचे संस्कारही प्रेरक ठरलेले आहेत. संत ज्ञानेश्वर आणि जगद्गुरू संत तुकोबा तसेच संतांच्या मांदियाळीतील कोणीही संत हे लौकिक अर्थाने कोणत्याही शाळेत गेलेले नव्हते, ही गोष्ट खरी. पण संतांनी गीता, वेद, उपनिषदे यांचं वाचन केलेलं होतं. संत ज्ञानेश्वरांनी वेद, उपनिषद या वाङ्मयाचे काळजीपूर्वक वाचन केले होते. अगदी कमी वयातच प्राचीन वाङ्मयाचे परिशीलन करून त्यांनी चिंतन मनन केलेले होते. त्याचाच परिपाक ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभवात उतरलेला आहे. संत तुकोबांनी वेद उपनिषदांसह संत नामदेव, ज्ञानेश्वरांच्या आणि इतर पूर्वसुरींच्या साहित्याचे काळजीपूर्वक आणि श्रद्धापूर्वक वाचन मनन केलेलं होतं. त्यांच्या साहित्य ते निश्चितच प्रेरणास्थान होतं असं म्हणायला वाव आहे. माझ्या बालपणी माझी पेठेत आम्ही राहत होतो. आमच्या घरासमोर राहणाऱ्या नानाकाका काळे यांच्या पत्नीला आम्ही नाना काकी म्हणायचो. त्या काकींनी मला Mrityunjaya च्या कथा हे दत्ता टोळ यांचं पुस्तक भेट दिलं होतं. ते लहान मुलांसाठी लिहिलेल्या गोष्टींचं पुस्तक आहे. भारतीय स्वातंत्र्यासाठी हौतात्म्य पत्करलेल्या स्वातंत्र्यवीरांच्या कथा त्यात आहेत. खुदिराम बोस, चाफेकर बंधू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, मदनलाल धिंगरा अशा अनेक हुतात्म्यांच्या पराक्रमाच्या आणि बलिदानाच्या कथा त्यात आहेत. त्या काकीचा मुलगा त्यावेळी तरुण होता, बालक नव्हे. पण ते पुस्तक वाचून त्यानं लष्करात प्रवेश घेतला आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात त्यानं मोठा पराक्रम गाजवला. ही त्या पुस्तकाची केवढी प्रेरणा म्हणायची.
छत्रपती शिवाजी महाराजांनी रामायण महाभारतातील स्फूर्तिदायक कथा जिजाऊंच्या मुखातून ऐकून शौर्याची प्रेरणा घेतली, पण नंतर त्यांचं स्वतःचं चरित्र हीच एक महान स्फूर्तिगाथा बनली. स्वपराक्रमाने युगपुरुष होऊन राहिलेल्या शिवरायांच्या चरित्रानं जगभराच्या महान लोकांना प्रेरणा दिलेली आहे. व्हिएतनाम हा अमेरिकेच्या तुलनेत एक चिमुरडा देश. सतत वीस वर्ष हे छोटं राष्ट्र अमेरिकेशी लढत राहिलं. अखेर जागतिक महासत्ता असलेल्या अमेरिकेला या छोट्या राष्ट्रासमोर नमतं घ्यावं लागलं. त्यांचे पंतप्रधान ही प्रेरणा Chhatrapati Shivaji Maharaj यांचं चरित्र वाचून घेतली असं मोठ्या अभिमानानं सांगतात. व्हिएतनाममध्ये कुणी लिहिलेलं शिवचरित्र पोहोचवलं, ते कोणत्या भाषेत होतं, हा अभ्यासाचा विषय आहे. पण जगभरातील लढवय्यांना शिवरायांच्या पराक्रमाची गाथा आणि थोर नैतिकता शिकवली ती तिथं पोहोचलेल्या पुस्तकांनी, हे प्रांजळपणे नमूद करावं लागेल. नेताजी Subhas Chandra Bose हे भारतीय स्वातंत्र्याचे महानायक होते. त्यांनी देखील शिवरायांची चरित्रगाथा वाचूनच स्वातंत्र्य लढ्याची प्रेरणा घेतली होती. कोलकात्यातील आपल्या निवासस्थानातून सुभाषबाबूंनी ब्रिटिश पोलीस आणि गुप्तहेरांच्या हातावर तुरी देऊन देश सोडला आणि नंतर जपान गाठलं. ती त्यांची महान गाथा छत्रपती शिवरायांच्या आग्र्याहून सुटका या नाट्यमय धीरोदात्त जीवननाट्यातूनच त्यांनी बेतली होती. सुभाषबाबूंचे वेषांतर आणि देश सोडून निसटून जाण्याचं नियोजन अत्यंत नीटनेटकं आणि अभ्यासपूर्ण होतं. शिवाजी महाराज जसे आग्र्याहून औरंगजेबासारख्या क्रूरकर्मा आणि धूर्त बादशहाच्या कडक पहाऱ्यातून निसटले, अगदी तसेच सुभाषबाबू निसटलेले आहेत. त्या नजरकैदेतना त्यांनी शिवरायांच्या चरित्राचे काळजीपूर्वक वाचन केले होते. रवींद्रनाथ ठाकूर यांनी लिहिलेल्या जयतू शिवाजी या काव्याचाही प्रभाव सुभाषबाबूंच्या जीवनावर होता. मराठी भाषेतही अनेक लेखकांनी शिवचरित्र लिहिलेलं आहे. डॉक्टर बाळकृष्ण यांनी एकोणीसशे बत्तीसमध्ये इंग्रजीत लिहिलेलं चार खंडांचं एकूण अठराशे पानांचं चरित्र जगभर पोहोचलेलं आहे.
डॉक्टर बाळकृष्ण हे मराठी नव्हेत, ते मुलतान पंजाबमधून म्हणजे आजचं पाकिस्तान कोल्हापूरला आलेले विद्वान होते. लंडन विद्यापीठाचे विद्यावाचस्पती होते. त्यांनी हे महाचरित्र लिहिलं. कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांना राजर्षी शाहू महाराजांनी संशोधनासाठी अनुदान देऊन शिवचरित्र लिहायला लावलं. हे चरित्र अनेक पिढ्यांना प्रेरणा देणारं ठरलेलं आहे. त्याशिवाय रणजित देसाई यांच्या श्रीमान योगीसारख्या कादंबऱ्याही तरुणांना प्रेरणादायक ठरलेल्या आहेत. त्यांच्या इंग्लिश अनुवादाच्या प्रतीही जगभर पोहोचलेल्या आहेत. शिवाजी कोण होता? चरित्र शिवरायांकडे पाहण्याचा आपल्या मातीतला दृष्टिकोन शिकवतं. शिवाजी महाराजांविषयीचं प्रत्येक पुस्तक तरुणांना प्रेरणा देत असतं. शिवरायांचं अपार शौर्य, कुशल राजनीती, आदर्श प्रशासन, काटेकोर आणि अचूक व्यूहरचना, गनिमी कावा इत्यादी, दुर्गांचं महत्त्व जाणण्याचं द्रष्टेपण, विलक्षण मातृप्रेम, अनिष्ट परंपरा टाकून देण्याची प्रागतिकता, सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं संघटन कौशल्य, सहकार्याविषयींचा जिव्हाळा, सहृदयता, शत्रूनेही वाखाणावी अशी सर्वोच्च सर्वश्रेष्ठ दर्जाची नैतिकता, अशा कितीतरी सद्गुणांचा समुच्चय यांची प्रेरणा शिवचरित्र वाचणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मिळत असते. श्रीमद Bhagavad Gita हा भारतीय संस्कृतीमधील एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. अठरा अध्यायांची ही गीता भारतीय स्वातंत्र्य समरातील असंख्य सेनानी आणि सैनिकांची स्फूर्तिगाथा होती. शत्रूशी लढण्याची शिकवण देणारी ही गीता हातात घेऊन चाफेकर बंधू आणि त्यांच्यासारखे अनेक क्रांतिकारक फासावर चढलेले आहेत. आझाद हिंद सेना ब्रिटिश सेनेविरुद्ध लढत असताना सुभाषबाबूंनी गीतेची प्रत जवळ ठेवली होती व ते वेळ मिळेल तेव्हा गीतेचे वाचन करीत असत, असं त्यांच्या सहकार्यांनी सांगितलेलं आहे. लोकमान्य टिळकांनाही त्यांच्या राष्ट्रकार्यात गीतेनं प्रेरणा दिलेली आहे. कारावासात असताना त्यांनी गीतेवर भाष्य करणारा गीता रहस्य हा तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रातील अत्यंत महत्त्वाचा मोलाचा ग्रंथ लिहिला.
न्यायालयातही खरं सांगण्याची शपथ घेण्यासाठी हिंदूंसमोर गीतेची प्रत धरतात. अर्थात न्यायालयीन प्रक्रियेतला हा भाग काही गीतेच्या संदर्भातील प्रेरणेशी संबंधित नाही म्हणा, पण खरं बोलण्याची प्रेरणा असं म्हणता येईल. गीता हा ग्रंथ महात्मा गांधींनाही प्रेरक वाटत होता. गांधीजींनी मुस्लिमांचा अनुनय केला असे त्यांचे विरोधक म्हणत असले तरीही हिंदूंच्या Bhagavad Gita ने गांधीजींना स्वातंत्र्यलढ्याची प्रेरणा दिलेली होती हे निःसंशय. ते नेहमी आपल्यासोबत गीतेची प्रत बाळगत होते. जॉन रस्किन या अनटू this last हे अठराशे बासष्टमध्ये प्रसिद्ध झालेलं पुस्तक गांधीजींच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्वाचं आहे. गांधीजींना या पुस्तकानं जी प्रेरणा दिली ती समस्त भारतीयांच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. भारतासारख्या देशांची आर्थिक व्यवस्था कशी असावी याबाबत गांधीजींनी मांडलेला सिद्धांत अनटू this last या पुस्तकावर बेतलेला आहे. गांधीजी म्हणतात, रस्किन यांचं हे पुस्तक माझ्या मनात आलं आणि मी आमूलाग्र बदलून गेलो. हे पुस्तक वाचून मी माझं आयुष्य बदलून टाकण्याचा निर्धार केला. विश्वस्तपणाचा सिद्धांत, मालक आणि नोकर यांच्यामधील संबंध, भारताच्या संदर्भात आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग, आर्थिक समानता, खेड्यांची स्वयंपूर्ण अर्थव्यवस्था याविषयीच्या कल्पना मला रस्किन यांच्याकडून मिळाल्या. समता आणि बंधुता तसेच अन्य आदर्शाविषयीच्या कल्पना मानवजातीने जाणून घेतल्या तर सबंध मानवजात त्या तत्वाचा स्वीकार करेल, हे स्वतः गांधीजी म्हणतात. Bhagavad Gita, अनटू this last हे ग्रंथ आणि प्रख्यात रशियन लेखक लिओ टॉल्स्टॉय यांची पुस्तकं गांधीजीसारख्या महात्म्याच्या जीवनावर विलक्षण परिणाम करून गेली, त्यांना प्रेरणा देऊन गेली. हे त्यांचं महात्म्यच म्हणावं लागेल. गांधीजी वाचन किती गांभीर्यानं करायचे हेही या निमित्तानं जाणवतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यात पुस्तकांचं महत्त्व किती होतं हे तर साऱ्या जगाला माहीत आहे. मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही ही घोषणा बाबासाहेबांनी केली. त्यानंतर अनेक धर्मीय धर्मगुरूंनी त्यांना आपापल्या धर्मात प्रवेश करण्याची विनंती केली, पण बाबासाहेबांनी आयुष्याच्या अखेरच्या दिवसात बौद्ध धर्मात प्रवेश केला, कारण तो खऱ्या अर्थाने समतेचा धर्म आहे असं त्यांना जाणवलं. भारतीय भूमीत जन्माला आलेला धम्म आपला आहे हे त्यांनी जाणलं.
आणि म्हणून त्यांनी तो आपलासा केला. त्यांच्याबरोबर महार समाजाच्या हजारो भारतीयांनी त्या दिवशी बौद्ध धर्म स्वीकारला, कारण बाबासाहेबांनी तो स्वीकारला. बाबासाहेब जे करतील ते बरोबर आहे यावर त्यांची श्रद्धा होती. बाबासाहेब अंधपणानं काहीही करत नाहीत यावर त्यांचा ठाम विश्वास होता. तथापि बाबासाहेबांनी धम्म स्वीकारला तो पूर्ण अभ्यासांती. अभ्यास, चिंतन, मनन केल्याशिवाय ते काहीही करत नव्हते. आयुष्यातला कोणताही निर्णय त्यांनी अभ्यासाशिवाय घेतलेला नव्हता. अनेक वर्षापासून ते बौद्ध धम्माचा अभ्यास करत होते. बुद्धांच्या धम्मपदापासून ते अनेक सूत्रांचा अभ्यास त्यांनी काळजीपूर्वक केलेला होता. नाशिकमधील येवला या गावात जमलेल्या परिषदेत बाबासाहेबांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस या दिवशी मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही ही घोषणा केली आणि त्यांनी तब्बल एकवीस वर्षांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न या दिवशी त्यांनी नागपूरला धर्मांतर केले. धर्मांतराची घोषणा केल्यानंतर लगेचच किंवा वर्ष दोन वर्षात धर्मांतर करणं बाबासाहेबांना अशक्य किंवा अवघड नव्हतं, पण घोषणा करून एकवीस वर्ष ते का थांबले? त्यांच्या घोषणेनंतर बॅरिस्टर जिना यांनी त्यांना इस्लाम धर्मात आल्यास पाकिस्तानचे नागरिकत्व तसेच राज्यपाल पद देऊ केले. पाकिस्तान हा आपला वेगळा देश मागण्याची योजना जिनांच्या मनात दीर्घकाळ शिजत होती. त्याचप्रमाणे हैदराबादच्या निजामाने इस्लाम धर्म स्वीकारण्यासाठी स्वतः बाबासाहेबांना अब्जावधी रुपये आणि जेवढे अनुयायी इस्लाम धर्मात येतील त्या सर्वांना कोट्यवधी रुपये देण्याची लालूच दाखवली होती. पण बाबासाहेब कोणत्याही आमिषाला बळी पडले नाहीत. तब्बल एकवीस वर्षे त्यांनी जगातल्या सर्व धर्मांचा काळजीपूर्वक अभ्यास केला, शेकडो ग्रंथ वाचले, तपासले आणि भारतीय भूमीत जन्माला आलेल्या मानवतेचा पुरस्कार करणाऱ्या आणि विज्ञानवादी बुद्ध धम्माचा स्वीकार केला. या प्रवासात बाबासाहेबांना ग्रंथांनी साथ दिली. ग्रंथांनीच त्यांना ज्ञान दिले, प्रेरणा दिली. ज्याचा त्यांनी स्वीकार केला नाही त्या धर्माच्या ग्रंथांनीही त्यांना काही काही ज्ञान दिलंच. म्हणून तर त्यांना काय स्वीकारायचंय आणि काय नाकारायचंय हे समजलं.
Mrityunjaya ही कादंबरी आजवर अनेकांना जगण्याची प्रेरणा देत आली आहे. सूतपुत्र म्हणून हिणवण्यात आल्यानं आल्यानं सूतपुत्र म्हणून हिणवण्यात आल्यानं झालेली उपेक्षा सहन करून तिच्यावर मात करत मदायंत तू पौरुषम हा धीरोदत्त बाणा अंगी बाणवून कर्णानं जे जीवन व्यतीत केलं, जो पराक्रम केला, जे दातृत्व त्याच्या ठाई होतं, जी मैत्री केली आणि लढता लढता त्यानं जे मरण पत्करलं त्यामुळं अनेक तरुणांना जगण्याची नवी दृष्टी दिली. आत्महत्या करायला प्रवृत्त झालेल्यांनी Shivaji Sawant यांची Mrityunjaya कादंबरी वाचून परत नव्या दमानं जगायला सुरुवात केल्याची अनेक उदाहरणं आहेत. बाल आणि तारुण्याच्या उंबरठ्यावरील वयाच्या मुलामुलींना जीवनात शून्यातून काहीतरी नवीन निर्माण करण्याची उमेद ज्या पुस्तकानं दिली ते पुस्तक म्हणजे Veena Gawankar यांनी लिहिलेलं Ek Hota Carver हे पुस्तक. हे पुस्तक जगण्याचं बळ देते. जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर नावाच्या एका दरिद्री घरातल्या कृष्णवर्णीय मुलानं कृषी क्षेत्रात घडवलेली क्रांती जगाचे डोळे दिपवणारी ठरली. हे पुस्तक निश्चितच असंख्य विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारं ठरलेलं आहे. आज सव्वीस वर्षांच्या असलेल्या माझ्या मुलाला मी तुला प्रेरणा देणारी पुस्तकं कोणती असं विचारल्यावर त्यानं बालपणी वाचलेल्या दोन पुस्तकांची नावं सांगितली. एक पुस्तक Ek Hota Carver आणि दुसरं विख्यात संशोधक जयंत नारळीकर यांचं आकाशाशी जडले नाते हे पुस्तक. आकाशाशी जडले नाते वाचल्यावर केवळ खगोलाचाच अभ्यास करण्याची प्रेरणा मिळते असं नाही, तर उत्तुंग आणि खूप दूरवरचं ध्येय प्राप्त करण्याची प्रेरणा मिळते असं माझा मुलगा म्हणाला. अवकाश विज्ञानाची साद्यंत माहिती सखोल वैज्ञानिक संकल्पनांसह पण तितक्याच रंजक भाषेत देणारा हा ग्रंथ आहे. पुस्तकं प्रेरणा देतात. जीवन बदलवून टाकण्याची शक्ती पुस्तकात असते. तशी प्रेरणा देणाऱ्या पुस्तकांची यादी खूप मोठी आहे. एकाच लेखात सगळ्या पुस्तकांचा परामर्श घेता येणार नाही. प्रेरणा देणाऱ्या सगळ्याच पुस्तकांविषयी लिहायचं झालं तर त्याचीच एक पुस्तक मालिका होईल याची खात्री मला वाटते. धन्यवाद.